CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वंचित नेते नागवंशी संघपाल पनाड यांच्या नेतृत्वामध्ये आरक्षण बचाव यात्रा संपन्न. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, समन्वयक समितीचे उपाध्यक्ष अशोक भाऊ सोनोने, प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रभारी धैर्यवर्धन पुंडकर साहेब, प्रदेश उपाध्यक्ष सविताताई मुंडे, जिल्हाध्यक्ष निलेश भाऊ जाधव, महासचिव प्रशांत भाऊ वाघोदे, विष्णुभाऊ उबाळे, माजी जिल्हाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर KB Ingale यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका महासचिव बळीभाऊ मोरे, युवा जिल्हा सचिव आदित्य भाऊ घेवंदे, ज्येष्ठ नेते सुभाषभाई मोरे, शहराध्यक्ष दीपक भाऊ अंबोरे, युवा शहराध्यक्ष महेंद्र मोरे, तालुका उपाध्यक्ष अनिल भाऊ पवार, तालुका उपाध्यक्ष भास्कर मोरे यांच्या उपस्थितीमध्ये सुलतानपूर ते बोरखेडी, वेणी गुदा, हिरडव, गायखेड, पळसखेड मार्गे लोणार येथे पोहोचून हिरडव चौक ते बस स्थानक चौकामध्ये मान्यवरांनी ओबीसी आरक्षण व स्कॉलरशिप, पदोन्नती आरक्षण या विषयावर हात घालून ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला हात न लागता गरीब मराठ्यांना वेगळे आरक्षण द्यावे यासाठी मोलाचं मार्गदर्शन केले. मतदारसंघातील विविध रखडलेल्या कामांच्या संदर्भात जनजागृती केली व ओबीसी बांधवांना आवाहन केले की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या उमेदवाराला विधानसभेमध्ये पाठवावे, जेणेकरून आरक्षण टिकेल. विधानसभेमध्ये बहुजन बांधवांचा आवाज त्या ठिकाणी उठवतील. त्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा हात मजबूत करून आपल्या समस्या जाणणारा प्रतिनिधी विधानसभेत पाठवावा. यावेळी तालुक्यातून श्रीराम पनाड, दादाराव पनाड, किरण पनाड, राजन साळवे, सुबद घेवंदे, महेंद्र मधुकर पनाड, मंगेश पनाड, महेश मोरे, मनोहर पनाड, प्रसनजित पनाड, शिवाजी गोलखडे, संजय शेजूळ कळनू, रतन कटारे जाळवे, ग्रामपंचायत सदस्य सुमनबाई पनाड, कमलाबाई शेजूळ, रुक्मिणीबाई पन्हाळा घेवदे, हरणाबाई चव्हाण, खरातबाई, शिराळेबाई, अवचारबाई, शेकडो महिला व पुरुष उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
पदोन्नती आरक्षण असेल ते सुद्धा या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून थांबवण्याचं काम होत आहे. SC ST OBCच्या विद्यार्थ्याची स्कॉलरशिप असेल ती त्या ठिकाणी कमी करण्याचा घाट या ठिकाणी या शासनाच्या वतीने होत आहे. जर आपल्याला या समस्या सोडून घ्यायच्या असतील, आपल्या मताचे लोक त्या ठिकाणी आपण जोपर्यंत पाठवणार नाही तोपर्यंत या समस्या सुटणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये या एक महिन्यावरती या ठिकाणी या विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी येऊन ठेपल्या आहेत. आपण जर या ठिकाणी बघितलं, या देशामध्ये, या राज्यामध्ये कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी भरत्या सुरू आहेत, कंत्राटी पद्धतीने त्या ठिकाणी उद्योग सुरू आहेत, ते कुठेतरी थांबले पाहिजेत. खऱ्या लाभार्थ्याला त्या ठिकाणी, खऱ्या आरक्षणार्थ्याला त्या ठिकाणी लाभ मिळाला पाहिजे. जे छत्रपती शाहू महाराजांचं स्वप्न होतं, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून उतरलं की ज्या मागासलेल्या जाती आहेत त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून त्यांचा विकास कसा होईल हा संविधानातला गाभा त्या ठिकाणी नष्ट करण्याचं काम या शासनाच्या वतीने चालू आहे. म्हणून मित्र, आपणास एक आग्रहाची विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आपले प्रतिनिधी, आपल्या विचाराचे प्रतिनिधी आपण विधानसभेमध्ये त्या ठिकाणी पाठवावेत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावर आपण या ठिकाणी विश्वास ठेवावा. पहिलं त्या ठिकाणी मराठाचं आंदोलन त्या ठिकाणी जरांगे पाटलाचं सुरू होतं, तर पहिला पाठिंबा या देशातले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, जे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू वीर आहेत, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पाठिंबा दिला. त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये छत्रपती संभाजी राजांचं त्या ठिकाणी उपोषण होतं, त्या उपोषणाला पहिला पाठिंबा जर कोणी दिला असेल तर तो बाळासाहेब आंबेडकरांचा पाठिंबा होता. बाळासाहेब आंबेडकरांची ठाम भूमिका आहे की त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु मराठा बांधवाचं ताट त्या ठिकाणी वेगळं असलं पाहिजे, ओबीसी बांधवाचं ताट त्या ठिकाणी वेगळं असलं पाहिजे. ही ठाम भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची आणि हीच भूमिका आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याने घराघरापर्यंत त्या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार त्या ठिकाणी सर्वांना लक्षात आणून द्यावे. कुठल्याही जाती धर्माला, कुठल्याही आरक्षणाला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा विरोध नाही, परंतु मराठा बांधवांचं आरक्षण त्या ठिकाणी वेगळं असलं पाहिजे आणि ओबीसी बांधवांचं आरक्षण त्या ठिकाणी वेगळं असलं पाहिजे. ही भूमिका आपण त्या ठिकाणी सर्वांना समजून सांगितली पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आपला उमेदवार कसा निवडून जाईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत, एवढीच आपणातून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.